नमस्ते, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. मी थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी आले मी स्कूलमध्ये, म्हणजे माझ्या मुलाकडे. माझा छोटा मुलगा आणि माझी सून त्यांनी इथे थर्टी फर्स्ट साजरा करायला आम्हाला बोलवलं आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आणि आज आम्ही काय काय एन्जॉय केलं ते तुम्हालाही दाखवूया. तर बघा आम्ही पुढे काय काय केलं आहे ते. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन खूप छान केलं, शांततेत केलं आणि घरगुती जेवण बनवलं, बाहेर कुठे जेवायला गेलो नाही आणि अचानक घडलं सगळं. यावेळेला आम्ही ठरवलेलं की घरीच मी प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने सेलिब्रेट करेल दरवर्षीप्रमाणे. पण ह्या वेळेला काय माहिती काय झालं मुलांना आणि मुलांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं. नाहीतर आम्ही मी तर दोन हजार वीसपासून एकटीच घरी सेलिब्रेट करत असते थर्टी फर्स्ट. तर आज काय काय केलं आम्ही ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ एन्जॉय करा आणि मला सांगा व्हिडिओ कसा आहे आणि तुम्ही कसा सेलिब्रेशन केलं ते पण कमेंट करून सांगा. हे बाहेर सगळे आलेले आहेत, सुनेचे आई वडील आलेले आहेत, तिचे भाऊ आलेत आणि हे तर काय आधीच दोन दिवस आधीच आलेले. माझा थोडा अवतार खराब आहे, तुम्ही समजून घ्या. आता झालं आहे वय, काय करायचं, <laughs> वय थांबवणं कोणाच्या हातात नसतं, पण जे काय आहे ते ओरिजिनल आहे. मी जास्त आता मेकअप बिकअप करणं सोडून दिलेलं आहे, त्यामुळे जसा चेहरा आहे तसा तुम्ही आता बघण्याची सवय लावा. यूट्यूबवर फिल्टर असता तर मी तो सुद्धा वापरला असता, पण ठीक आहे, जसं आहे दिवस तसे काढायचे, शिकायत करायची नाही. तर आम्ही थर्टी फर्स्ट निमित्त तर तंदुरी आणि व्हेजिटेबल पुलाव करवणार होतो, कारण मी व्हेज व्हायचं ठरवलं आहे. तर स सगळ्यांना सांगितलं होतं का ठीक आहे, ज्यांना व्हेजिटे व्हेज खायचं आहे त्यांनी व्हेज खा, ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यांनी नॉनव्हेज खायचं. त्यामुळे आम्ही पुलाव खाणार होतो, ज्यांना नॉनव्हेज नाही चालत ते, आणि बाकी सगळे चिकन खाणार होते. तर ही आमची पुलावची तयारी. आदल्या दिवशीच माझ्या मिस्टरांनी मस्त छानपैकी सिमेंटची चूल तयार केली, म्हणजे तंदूर तयार केले. त्याच्यावरच मी भात लावला मस्तपैकी आणि नंतर पुलावची तयारी केली. मग संध्याकाळी आम्ही छानपैकी डान्स केला, मस्त एन्जॉय केला. पहिल्यांदा माझी थर्टी फर्स्ट छान आणि शांत आणि मस्त गेली असेल. ह्याच्या आधीचे थर्टी फर्स्ट जरा एकटीनेच मी आरती करून घालवले. मी आरतीचा फोटो नाही काढला, व्हिडिओ नाही काढला. हे माझे समदन समदीजी, त्यांची मुलं सगळे आलेले ह्या वेळेला थर्टी फर्स्ट साजरा करायला. मस्त वाटलं, जरा वेगळं, शांत, जास्त धांगडधिंगा नाही, काही नाही. आणि ही पुलावची तयारी, मी स्वतः पुलाव बनवला, सगळ्यांना आवडला, छान झाला आहे. पुलावची रेसिपी काय मी इथे शेअर नाही करू करणार, काही नाही, तेच तुम्हाला आधी मी पुलाव टाकलेला आहे. तूप टाकायचं, आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो, मिरची, आणि सुके मसाले, तमालपत्र, दालचिनी हे सगळं फ्राय करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये थोड्याशा भाज्या टाकायच्या हिरव्या, मटार, फरसबी, गाजर आणि शिमला मिर्च, आणि त्या सगळ्या मस्त वाफून घ्यायच्या आणि अर्ध कच्चा शिजलेला भात त्याच्यावर टाकायचा आणि नंतर ते वाफून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडेसे काजू बदाम पण टाकायचे, छान टेस्ट येते, थोडंसं गोड थोडंसं तिखट, मस्त वाटतो पुलाव. त्यामुळे पुलावची रेसिपी <laughs> सांगायला गेली तर तुम्ही म्हणाल तीच तीच रेसिपी सांगते, पण थर्टी फर्स्ट निमित्त आम्ही बाहेर नाही गेलो, कारण थर्टी फर्स्टच्या दिवशी बाहेर सगळे हॉटेल काही पण पदार्थ देतात आणि खूप गर्दी असते. कारण आम्ही जाताना पण आम्हाला सकाळी अकरा वाजता ट्रॅफिक लागली, तर म्हणून आम्ही ठरवलं का आत्तापासून आपण जे काय सेलिब्रेशन आहेत ते घरीच करायचे आणि घरी छान मस्तपैकी चुलीवरचा स्वयंपाक बनवून खायचा, कारण शहरात शक्यतो आपण चुलीवरचं जेवण मिळत नाही. त्यामुळे हे बाहेर आम्ही मस्त गार्डन, हिरवळ, जमीन, झाडं ह्याच्यामध्ये ह्याच्या सानिध्यात म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात चुलीवरचं जेवण खायची मजाच वेगळी असते. ती मजा ह्या थर्टी फर्स्टला एन्जॉय केली. ते पाठीमागं दिसते ना, ते आदल्या दिवशी माझ्या मिस्टरांनी तंदूर बनवून ठेवलं होतं, त्याच्यावर आम्ही रात्री चिकन भाजलं, मस्तपैकी टेस्टी झालं होतं. सगळ्यांनी चिकन खाल्लं, थोडासा डान्स केला, नंतर मुलं खेळली, पत्ते खेळले, असंच म्हणजे पैसे देऊन नाही, असंच गेम म्हणून, आणि मस्त एन्जॉय केलं. आणि माझी आई आलेले, पप्पा आलेले, आरती केली. नवीन वर्षाचं आम्ही दरवर्षीप्रमाणे स्वागत करतो, उदबत्ती आरती, आणि गेल्या वर्षाला निरोप देताना पण सांगतो जे काही दिले अनुभव वाईट गोड चांगले, it's okay. पण आता दोन हजार चोवीस हा वर्ष पण मस्त जाऊ दे, तुमचा पण मस्त जाऊ दे. तुम्हाला पण मी शुभेच्छा देते नवीन वर्षाच्या. आणि छान गेला म्हणतात ना, शेवटचा दिवस आपण जसा सेलिब्रेट करू तसा आपला पूर्ण वर्ष जातो.
घी घी खत्म हो गया, खत्म हो गया ना. फिर रहने दो इतना तुम.
तसंच म्हणून आम्ही छान आपोआप जुळून आलं.
हाँ,
तसं आम्ही ठरवलं नव्हतं, कारण सेलिब्रेशन आता मला एवढे आवडत नाही आहे.
थोड़ा दे दो ना, थोड़ा डब्बा पूरा डाला मैंने. और एक डब्बा है तो तेल दे दो पूरा जाके.
मी आपलं एकटीच गेल्या वर्षीसारखंच म्हटलं आरती करीन बारा वाजता आणि शांत मस्त झोपीन. पण अचानक मुलांनी प्रोग्राम ठरवला आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि आत्ता हे मुलांनी जुळून आणलेला आनंदाचा प्रसंग आहे आणि मस्त वाटलं.
मुलं कधीच काय मागणार नाही, तुमचं तुम्हीच आपलं आणत जा. काय हो? नाही, तुपाचा मोठा डबा आणा,
कारण आधी आम्ही आई वडील होतो, मुलं लहान होती, आम्ही आई वडील खूप जुळून आणायचो.
मुलं मागणारच नाही अजिबात.
मुलं गेमच्या नादात असायचे, ते सेलिब्रेशन फंक्शन हे माझ्या मुलांना कधी आवडलंच नाही. त्यांनी लहानपणापासून असं एकटे एकटेच गेम खेळण्यात लहानपण घालवलं. पण आता बघा ना, मुलं मोठी झाली आणि आईवडिलांना एकत्र आणायला लागली, मोठ्या माणसांना एकत्र आणून सेलिब्रेशन करायला लागले. मस्त माझ्या सुनेनी मुलांनी प्रोग्राम जुळून आणला आणि मस्त आम्ही एन्जॉय केला.
नाही सगळी धावपळ दोघांनीच केली, माझ्या सुनेनी, माझ्या प्रेमनी.
मटर डाल दो.
तर मी सुनेला प्रेमला धन्यवाद देते मनापासून का त्यांच्यामुळं आमची कालची रात्र मस्त गेली आणि छान वाटलं मस्त, सगळं शांत, कोणीच काही वरवरचा देखावा नव्हता, सगळे मनापासून सामील झाले होते.
हाँ, मटर डालने के लिए मैंने
त्यात थोडीशी कमी वाटत होती, माझी माहेर होता आणि माहेरची माणसं नाही आहेत, पण आता काय करणार, सगळे आपल्या आपल्या कामात बिझी. माझ्या मुलांना आता सगळं माझं चालत नाही, माझ्या मुलांचं चालतं, म्हणून मी शांत बसलेली.
और कुछ भूली नहीं ना?
पण तेवढ्यात माझे आई वडील पण आले, मस्त वाटलं, माझे भाचे आले आणि ती कमी पण भरून काढली, त्यामुळे मला मस्त वाटलं आणि माझा दिवस एकदम काल परिपूर्ण मस्त खऱ्या आनंदात गेला असंच म्हणता येईल. तर तुम्ही व्हिडिओ बघताय माझे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून कोटी कोटी धन्यवाद. आणि मी कसेही वेडेवाकडे व्हिडिओ बनवते त्याच्याबद्दल पुन्हा एकदा काय म्हणतात, दिल से सॉरी. माझा मोबाईल हँग होतो, मध्येच बंद पडतो आणि तरी पण मी ठरवलं व्हिडिओ काढणार, जोपर्यंत मोबाईल चालतोय तोपर्यंत मी व्हिडिओ काढत राहणार, कारण मला हे काम आवडायला लागलं आहे, तुमच्याशी बोलायला आवडायला लागलं आहे मला. त्यामुळं मी ठरवलं आहे जोपर्यंत माझा हा मोबाईल मला साथ देतोय तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला माझे रोजचे जीवनातले ज्या हालचाली आहेत ते मी तुम्हाला थोडक्या थोडक्या दाखवणार. आता हा माझा मोबाईल बंद झाला त्यामुळं मी अर्धी शूटिंग माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमधून काढली, त्यामुळे व्हिडिओ सगळे मागे पुढे झाले, त्यामुळे मी पूर्ण पुलावची रीतसर अशी रेसिपी पण नाही दाखवू शकत, कारण आणि दोन जे सुरुवातीचे व्हिडिओ होते ते माझ्याकडून डिलीट झाले. त्यामुळं मी म्हटलं चला आपण पुलाव तर दाखवीनच मी तुम्हाला आणि थोडीशी थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगितलेलीच आहे. हे शिजलेला भात त्याच्यात टाकला आहे आणि सगळ्या भाज्या वाफवलेल्या आणि सगळे मसाले आता मी एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता थोडंसं त्याच मंद आचेवर त्याला थोडंसं दोन मिनटं वाफवून घ्यायचं आणि पुलाव आपला रेडी होतो खायला. आणि तंदूरची शूटिंग छानपैकी काढलेली, डान्सची शूटिंग काढलेली, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला प्लीज दा म्हणजे सॉरी दाखवू नाही शकत. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघताय ह्याच्याबद्दलच मी तुमचे धन्यवाद आहे, मनापासून आभारी आहे. आणि असेच माझे व्हिडिओ बघत जा, मला कमेंट करत जा. तुमचे कमेंट आता इतके छान छान येतात, कारण मी शॉर्ट व्हिडिओ बनवायला लागल्यापासून खूपच कमेंट यायला लागलेत. मला इतका आनंद होतो आणि इतका उत्साह आला आहे ना व्हिडिओ काढण्यात. शॉर्ट मी व्हिडिओ मस्त पटकन काढते, पण लाँग व्हिडिओच्या वेळेला मला कोणाची तरी मदत घ्यावी लागते आणि लाँग व्हिडिओ कोणीच मला मदत करत नाही, त्यामुळे मी मीच रिक्वेस्ट करून वेडेवाकडे काढलेले हे व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करत असते. पण जेव्हा मी असिस्टंट ठेवण तेव्हा तुम्हाला नक्की माझी व्हिडिओची क्वालिटी चांगली भेटेल, व्हिडिओ चांगले बघायला भेटतील. पण आता सुरुवात आहे माझी, त्यामुळे सुरुवातीला कोणी आपल्याकडे लक्ष देत नाही. असंच आहे, जेव्हा आपण खूप फेमस होतो तेव्हा सगळे आपल्याजवळ येतात, सगळे मदत करायला धावतात. पण जेव्हा खरी गरज असते तेव्हा कोणी लक्ष देत नाही. पण जाऊ दे, प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, कोणी पण असाच बिना स्ट्रगलचा मोठा होत नाही. त्यामुळं मला माझा स्ट्रगल करावा लागेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.